आज आपण पालीच्या बिंदुसरा डॅमवर आलो आहोत. पाऊस खूप चांगला झाला आहे आणि बीड जिल्ह्यातील सर्व प्रकल्प हे खूप चांगल्या पद्धतीने भरले आहेत. मध्यम स्वरूपाचे असतील, लघु स्वरूपाचे असतील, सर्वच प्रकल्प भरले आहेत. त्यामध्ये पालीचा डॅम पहा, पालीचा डॅम हा ओसंडून वाहत आहे, ओव्हरफ्लो झाला आहे. परंतु पाणी पाहण्यासाठी बीड शहरातून अनेक लोकांची बग्यांची गर्दी सुरू आहे. यामध्ये हुल्लडबाजी देखील खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. या ठिकाणी कुठलाही क्षणी अपघात होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी पोलिसांची बंदोबस्ताची नियुक्ती करावी अशी मागणी लोकातून होत आहे. या ठिकाणी पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. आ- बऱ्याच वर्षानंतर हे ड- धरण भरलं आहे, परंतु हुल्लडबाजांची या ठिकाणी युट्यूबरची खूप मोठ्या प्रमाणात हुल्लडबाजी सध्या अ, सुरू असून याला कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे अशी मागणी जनतेतून होत आहे. आणि काही काळामध्ये आणखीन पाऊस पडणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघायला येणाऱ्या प्रेक्षकांची गर्दी वाढणार आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देण्यात यावा. त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असावेत, त्यामध्ये महिला पोलीस कॉन्स्टेबल असावेत. अशा स्वरूपाचा चांगला बंदोबस्त या ठिकाणी जर दिला तर या ठिकाणी बीडच्या जनतेला शिस्त लागू शकते. खूप मोठ्या प्रमाणात फोटो सेशन आणि नदीच्या पाण्यामध्ये उतरून या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी हुल्लडबाजी करत आहेत. त्यामुळे आपण स्वतःची काळजी घ्या. शासनाला व तुमच्या कुटुंबियाला यापासून धोका निर्माण होणार नाही ही खबरदारी घ्यावी. आणि अशाच बातम्यासाठी आपण पाहत राहा Exclusive News twenty four Beed.